मग कोणीही कमेंट करून सॉरी सॉरी सॉरी
तुटले व तुटलं व <laughs> तुम्ही खोटं बोलले म्हणून ते तुटलं. <laughs> घाम आलाय त्यांना. <laughs>
तुटू द्या. कसं झालं सांग मला, हा? कसं झालं? Wow, thank you thank you. हात ओला आहे माझा, हे बघा मी जेवण करण्यासाठी आलो, हात ओला आहे, हात म्हणती. हाय Pari, ते नाही बाळा, हाय कर पहिले. कशी आहेस तू? कशी आहेस? कुठं चालली आहे? इकडे बघा कांदे वगैरे कापत आहे आणि कोमल मला आवरून देत आहे. आता आपण काय करणार आहोत ते कोमल तुम्हाला सांगेल. कोमलची केस जरा विस्कटलेले, तिला मी फोन करून सांगितलं होतं घरी यायच्या टायमाला की डोकं विंचर. तू विचारलं बाई,
रात्रीच्या टायमाला केस विचारतो.
पण तू हो बोलली होती ना मला. ते विचारत नाही मला माहिती आहे ना, पण तू हो बोलली होती ना मला विचारते म्हणून.
मग आता तुमच्या सगळं हे करू का?
हो बोलली.
नाही नाही घालत मी असं म्हणू का तुम्हाला?
अगं अशी व्यवस्थित तर करायची ना मग. हम्म.
तुम्ही काय म्हणले दहा वाजता येतो, तुम्ही पावणे साडे नऊलाच आले, साडे नऊला
किती वाजले मित्रांनो? दहा वाजता. म्हणजे मी काय घड्याळीवर चालणार आहे की दहा वाजता परफेक्ट यायला?
कधी कधी साडे दहाला येता.
चला आवर लवकर.
नमस्कार,
नमस्कार, आमचा नमस्कार झालेला आहे केव्हाचा.
काय करताय तुम्ही?
आज मी बनवत आहे अंडा ऑमलेट. तर कसं बनवायचं ते तुम्हाला सांगतो. तर आता ते बनवणं काही अवघड नाही आहे, पण सिम्पल आहे. पण म्हटलं चला आज खायचा थोडा मूड झालेला आहे, तर पटकन अंडा ऑमलेट बनवूया आपण. आणि आपलं किचन ह्या साईडला आपण ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि देवघर त्या पलीकडच्या साईडला आहे, म्हणून आपल्याला तिकडं काहीच घेणं देणं नाही आहे. आपण ह्या साईडला बनवतोय, म्हणून सर्वात आधी ह्या कमेंट्स आम्हाला करू नका. आमचा गॅस तिकडच्या घरात आहे, पण आम्ही शेगडी इकडे लावलेली आहे. तर चला हे बघा साहित्य काय, हो ते हे बघा साहित्य काय काय घेतले ते तुम्ही बघू शकता.
ती लाईटीवरची शेगडी ना, म्हणून इकडे लागली. कोथिंबीर, टमॅटो, कांदा आणि मिरच्या.
ओके, तर हल्ली मी त्या त्यामध्ये ते टाकत नसतो कधी, कारण की मला हे आवडत नाही जास्त, तुम्हाला माहिती आहे तिखट वगैरे. पण आज जरा वेगळं मी एक व्हिडिओ बघितला, तर तसं करायचा प्रयत्न करूया थोडा. ओके, बघ कोमल काय, हां रील्स पाहिलं, म्हटलं चला ट्राय तर करूया कसं होतंय काय होतंय नाही का.
म्हणजे व्हिडिओतून पाहिलं का तुम्ही? रील्स पाहिलं का?
तर मी असं बनवायचा प्रयत्न करतोय. तर मी सगळं काय आहे ते एकत्र घेतलेलं आहे असं.
इकडं तवा गरम करायला ठेवलेला आहे, कारण वेळ लागतो लाईटीच्या शेगडीवर गरम व्हायला.
हो, आणि याला लॉक करू चॉपरमध्ये आपल्या.
अयो, नवीन पद्धत आहे
याला बारीक करायचं,
मग एवढं हे बाकीचं
पण चांगलं बारीक करून घ्यायचं. ओके, मस्त असं बारीक झालं बघा. झाले का थोडं होऊ देऊ? ओके, ऑलमोस्ट झालेलं आहे.
हा पावा.
चॉपरचं हे काढून ठेवूया ब्लेड.
आणि तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं एकाच्यात घ्यायचं आहे. आता मी एवढं घेतलेलं आहे, हे बघा.
तुम्ही किती अंड्याची करणार आहे भुर्जी?
मी दोन अंड्याची करणार आहे.
फक्त अंडा ऑमलेट ना, मी भुर्जीच म्हणून राहिले का म्हणून काय नाही.
हो, भुर्जी नाही ग, अंडा ऑमलेट करतोय मी.
हे सगळं पाहिल्यावर मला तेच आठवतं ना, तुमची साधी असते ऑमलेट म्हणून मला वाटतं भुर्जीच.
माझी साधी असती, पण मी काय करत असतो, मला कधी कधी आवडलं तर मी ट्राय करत असतो. आणि आपण याच्यामध्ये
मला माहिती नवीन नवीन ट्राय करत असता.
हो, आणि थोडं किंचित त्याच्यामध्ये मस्त हो कच टेस्ट येते मॅगी मसाल्यानी.
मॅगी मसाला.
ते फुटणं बाबा, याला बी काय झालंय काय माहिती.
अहो तिथं कैची आहे.
आम्हाला एक कॉमेंट्स आली बरं मित्रांनो,
काय
की कोमलला आता जरा व्हिडिओ बनवायला पाहिजे. सांग कोमल, कमेंट्स काय होती? हम्म?
कोमलने व्हिडिओ बनवायला पाहिजे. अजून पुढं बरंच होतं, दोन लाईनीत होतं.
आता मित्रांनो, आता तुम्ही सांगा, मी सकाळी दहा वाजता दुकानात जातो बरं का, आणि आता ऑलमोस्ट दहा वाजले, तुम्हाला दाखवले पहिले मी, ऑलमोस्ट दहा वाजायला लागले, म्हणजे बारा घंट्याची ड्युटी होणार आहे डायरेक्टली डायरेक्ट दुकानामध्ये. आणि त्यात पण वेळ काढून व्हिडिओ बनवा. तर तुम्ही विचार करा माझ्या मागं काय काय कसं कसं लोड असेल. तर मी आता काय करू सांगा, कोमल बनवायला पाहिजे की नाही व्हिडिओ? माझ्या हिशोबाने तरी बनवायला पाहिजे. थोडं मॅगी मसाला मीठ टाकून मी याला चांगलं हलवून घेतलंय. आणि लागली तर अंडी आपण याच्यात फोडून घेऊया. तुम्हाला आवाज येतोय का परीचा?
पप्पा पप्पा
त्याच्यात अंडी डायरेक्टली पूर्ण टाकूया.
माझे असे अंडे फुटलेच नाही कधी. कधी जास्तीत जास्त दोनदा तीनदा फुटलेले. असे दर दरवेळेस असे नाही फुटत माझे अंडे.
तर आपण दोन अंडी टाकले त्याच्यात, हे बघा. आणि तुम्हाला चांगलं फेटून घ्यायचं याला.
फेटून
मस्त अशी अंडा ऑमलेट तयार.
वास तर मस्त सुटलाय.
वास नसतो का, सुगंध म्हणायचा काय.
सुगंध सुगंध मस्त सुटलाय.
हां, अजून झालंच नाही तरी सुगंध ऐकू आला. अहो वास आला, सॉरी कोमल. तर आधी काय प्रॉब्लेम झाला ते कोमल शेअर कर बरं सगळ्यांसोबत. कर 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 शेअर कर.
<laughs> टाईम होऊन गेलता आणि ते मी याला व्हिडिओ शूट होतंय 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 ते कट झाला मध्येच.
मित्रांनो, जवळपास आठ मिनिटापर्यंत बडबड केली मी आणि मॅडमनं फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ शूट केला.
आठ मिनटं.
तर आता ही दुसरी एक अंडा ऑमलेट म्हणून दाखवतोय, जेणेकरून अंडे आमचे बाकीच होते म्हणा, आणि आम्ही खाणारच आहे ते. काय बरं वेळीच लक्षात आलं नाही तुमचा, तुम्हाला आमचा अंडा अंडा ऑमलेट आज बघायला भेटलं नसतं असलियतमध्ये.
आणि हो, तुम्ही परीच्या बड्डेला येणार आहे का ते सांगा बरं आम्हाला. मला एक कमेंट्स आली की दादा आम्ही परीच्या बड्डेला येणार आहे, तर या म्हटलं मग.
Welcome.
चला याला फेटून घेऊया, कारण की इथूनच व्हिडिओ पॉज झाला I think मला वाटतंय. आता मला ते एडिटिंगच्या वेळेस कळून जाईल. तर याला चांगलं फेटून घेऊया. चालू केली सगळी?
हो, चालू केले.
ओके,
चालू केली मी.
त्याला चांगलं असं फेटून घेऊया. बघा अशी एकदा करून बघा मित्रांनो तुम्ही, मस्त होते,
बस ना हो.
छान झालेलं आहे. आता थोडं ऑइल वगैरे टाकून घेऊया आपण इकडे.
तुम्ही मीठ टाकू राहिला का?
थोडं मॅगी मसाला मीठ असतं ना,
एवढं नसतं. <laughs> मी कधी कधी मॅगीमध्ये मीठ टाकते
मीठ टाकू राहिलो ना मग मी. आणि पहिलं जे अंडा ऑमलेट बनवलं ते मित्रांनो मी माझ्यासाठी बनवलं होतं, तर ते व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे ऑइल थोडं कमी टाकलं आहे, पण आता यांच्यासाठी थोडं ऑइल शिल्लक टाका मला असं वाटतंय.
आणि याच्यात मीठ नाही टाकलं.
टाकलं ना गं, मी आहे देणार कोमल.
टाकलं. हो, तुम्ही हुशार आहे म्हणा.
तर असं तुम्हाला त्याच्यावर पसरून द्यायचं आहे. काय Pari खाणार आहे का
हो, खाईल बिना याचं.
Pari? हा ना. तर मी काय करत असतो, याला असं पसरून देत असतो मित्रांनो. आणि मी माझे जास्त स्किल तुमच्यासोबत शेअर करत नसतो, म्हणजे हे रेसिपीचे वगैरे. कोमलचं म्हणणं आहे की ते मी तिला बनवून खाऊ घातलं पाहिजे कधी मधी तरी, पण ते स्वप्न स्वप्नच राहणार आहे. हे असं एखादी वेळेस माझं मन झालं तर मी बनवतो.
ते पण तू तुम्हाला खायचं असलं तरच बनवता तुम्ही.
हां मग बरोबर आहे ना, त्याच्यामुळं. आणि मला सांगा, सकाळी दहा वाजता मी जात असतो दुकानामध्ये, तर संध्याकाळी दहा वाजता येतो, म्हणजे रात्री दहा वाजता. तर दहा वाजून गेले बघा, आत्ता आलोय मी आणि लागलीच हे बनवायला लागलो. हो काय बाळा? तर बारा घंट्याचा ड्युटी होता माझा, तुम्ही बघा आता. त्यामधून थोडा वेळ काढून व्हिडिओ बनवा, परत हे असं रेसिपीज वगैरे कधी मध्ये. आणि त्यात कोमल म्हणते की मला कधीतरी खाऊ घालत जा. आता मी काय करायला पाहिजे ते तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो. काय माझं तर खूपच दैन चालू आहे, दैन म्हणजे खूपच दैन,
बाई बाई, वाळून वाळून गेला माझा नवरा दैनमुळं.
नाही तर काय. याला असं साईडनं हे करायचं आहे. Pari बाजूला हट, Pari Pari बाजूला हट.
आता याचा तरी तेल टाकाय, दुसऱ्याचं आहे ना दादाचं.
आता किती तेल खाता ग, एवढं तेल शरीरासाठी चांगलं नसतं कोमल.
तुम्ही टाकलंच किती, अर्धी पोळी टाकली फक्त, ते कडाने निघायसाठी म्हणते मी.
निघते कडक. चला आता आपण याला पलटून घेऊ. अ बाळा काय अशोक, हां चला, हां चला दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
तिला पाहिजे. ऐ
कोमलला जरा अनुभव नाही बरं कॅमेरा पकडायचा, म्हणून ती कुणीकडे बी कॅमेरा पकडायला लागली, तिला काही समजायला नाही.
परीकडे पकडला होता.
परीकडे बी नव्हता, तू गॅसचा वटा दाखवला होता. मी उलट बघू सुद्धा सांगू शकतो कोमल तू कुठे कुठे धरला होता कॅमेरा काय.
मला तेवढा अनुभव आहे त्यातला. आता खाती बाळा अंडा ऑमलेट खाती? Pari अंडा ऑमलेट खाणार आहे म्हणून परीसाठी आपण एक बनवणार आहोत.
आणि मला खूप काही शिकायचं आहे अजून. तुम्ही म्हणता व्हिडिओ करा, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, कसं काय काढ?
काढायचं ना मग, काय झालं? तर आपला अंडा ऑमलेट ऑलमोस्ट तयार झालेलं आहे.
थोडंफार शिकावं लागतं ना.
एक अजून पाच ते दहा सेकंदापर्यंत ठेवूया आणि लागली त्याला काढून घेऊया. ओके. आणि हे जळालं म्हणून नका बरं का, मला हे असंच आवडतंय. मग कोणीही कमेंट करून सॉरी सॉरी सॉरी
तुटले व तुटलं व <laughs> तुम्ही खोटं बोलले म्हणून ते तुटलं. <laughs> घाम आलाय त्यांना.
तुटू द्या, पोटातच जाणार आहे. हे बघा, हे छान झालेलं आहे, दिसतंय की तुम्हाला?
<laughs>
आणि हे तुटलंय थोडं, ठीक आहे, तुटलेलं कोमल खाईन.
बाई माझ्यावरच आलं.
आता एक काम करूया आपण, आपण एक परीसाठी बनवूया काय, सिम्पल एकदम.
साधं
हो.
कोथिंबीर काहीच नाही टाकायचं.
कांदा बिंदा नका टाकू.
एक अंड्याचं बनवू ना,
हम्म.
हा हा वरण भात भाजी पोळी अमक ढमक.
टमक.
एक अंड टाकलंय आपण आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकून लागलीच. परी बघा, परी बघा, परी बघा कुठचं, परी परी खाली वळ, होय खाली खाली वळ लवकर. थोडं मीठ टाकूया. परी माझं पाय पाय ना, त्याला फेटून घेऊ चांगलं.
ज्या हिवाळा चालू होता तेव्हा खा खाऊ घालत होतो परत, पण आता बंद केलंय जरा, गरमी व्हायला लागली तेव्हापासून.
याच्यात थोडं तेल टाकूया. आई परी बघ कुठं असेल.
नको पिल्या, लागन तुला.
दोनदा घुसली ती तिथं.
चला
पप्पा स्वयंपाक करता. पप्पा पप्पा स्वयंपाक करता.
तू शिकून घे पारू, पप्पा भारी कुक आहे कुक.
परी बाजूला हट बेटा, बाजूला हट.
बटन बंद करणार भैया आता.
थांब ना, उघडू दे. हो
देते देते तुला देते.
तुला द्यायचं बाळा खायला.
मीठ टाकलं पाहिजे याच्यात.
हो तर बघा असे काही बनवलेत, एक तुटलाय त्यासाठी सॉरी, पण आम्ही खाणार आहोत. तर कसं केलं हे सांगा तुम्ही मला आम्हाला कमेंट्समध्ये.
हा उतरलं.
व्हिडिओ पाहण्याचा जगा वेळ काही काम केलेलं नाही आहे. प्लेट आणून तर परीचा ऑमलेट देखील झालेला आहे ऑलमोस्ट. परी तुला प्लेट आण जा, एक एक प्लेट घेऊन ये. हां बघा हे मस्त झाले.
नाही घे.
बापरे आणलेली प्लेट हुशार आहे माझी लेक.
अयो प्लेट आली तिने.
चला आपण आता टेस्ट करून बघूया काय.
हा किती छोटी प्लेट आली.
तर हे बघा परी आता खाऊन बघणार आहे. परी तुझं नाही, तुझं नाही, ते ते तुझं नाही, हे तुझं आहे. हां कसं झालं सांग मला. हां कसं झालं? Wow, thank you thank you. हात ओला आहे माझा. हे बघा मी जेवण करण्यासाठी आलो, हात ओला आहे, हात म्हणती. खातीन तू? कसं आहे, मस्त आहे का? ओके. मीठ जास्त आहे का?
नाही व, ते हातातच काहीतरी म्हणेल.
कसं आहे परी? मस्त. कोमल एक घास खाऊन बघ तू. कोमल बघते आता घास खाऊन कसं झालं तर दुसरं.
झालं.
हं, चला बस झालं तुमचं, झालं मग आता. मस्त झालंय म्हणजे कोमल.
एवढं एवढंच. हं? कच्ची मिरची मिरची बाई.
काय कच्ची मिरची म्हणते ग, मिरचीला करची म्हणते ती आणि चुटकीला कटकी म्हणती.
हा, कुटकी कुटकी.
हां, कुटकी म्हणती, कुटकी. हां, तर हे असं काही बनवलं आहे.
दे तुला खाऊ घालू.
तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा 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 हा. चला सगळ्यांना बाय बाय कर Pari, गुड नाईट मग सगळ्यांना. गुड नाईट.
शुभ शुभरात्र म्हणा, शुभरात्र.
बाय करती फक्त शबडे. <laughs> हॅपी बर्थडे Pari. हां, लवकरच परीचा बर्थडे येतोय म्हणून Pari हॅपी बर्थडे Pari म्हणते. चला सगळ्यांना बाय बाय आणि काळजी घ्या स्वतःची. बाय.